नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्योतिष मित्र Shree Shastra या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करीत आहे. आज पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, आज आहे नाताळ. तर सर्वप्रथम आपणा सर्वांना नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि चंद्र आहे आज शततारका नक्षत्रात. आता आपण दैनिक नक्षत्र भविष्य चालू करण्याच्या आधी छोटीशी एक संकल्पना तुमच्याशी मी बोलतो. बऱ्याच व्यक्तींनी मला विचारले की नक्षत्र कसे ओळखायचे, तर यासाठी आपण लवकरात लवकर एक व्हिडिओ बनवतोच आहे. पण तरीसुद्धा ज्या व्यक्तींकडे स्वतःची जन्मकुंडलिका असेल त्यामध्ये चंद्र ज्या नक्षत्रात असतो ते नक्षत्र त्या व्यक्तीचे असते. म्हणजेच जन्मसमयी चंद्र ज्या राशीत असतो ती राशी आपली जशी असते, तसेच जन्मसमयी चंद्र ज्या नक्षत्रात असतो तेच नक्षत्र हे आपले स्वतःचे असते. आणि राशींपेक्षा नक्षत्र हे सूक्ष्म तत्वावरती भविष्य वर्तवू शकतात. म्हणूनच आपण ही नवीन संकल्पना खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग चालू करूया आजचे पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे दैनिक नक्षत्र भविष्य. सर्वप्रथम अश्विनी नक्षत्र. आज तुमच्या कष्टाचे सोने होईल. शनी आणि गुरु जरी अशुभ संबंधात असले तरी चंद्राचे बळ मात्र तुम्हाला लाभणार आहे. संकटातून बाहेर काढण्यास आज चंद्र सक्षम आहे. नवीन तांत्रिक कामे किंवा प्रयत्नांची प्रकल्पांची सुरुवात करू शकतात. आजचा दिवस उत्तम आहे, प्रगती निश्चित होईल. प्रयत्नांना आज कल्पनेची जोड मिळणारच आहे. आजसाठी उपाय आहे पक्ष्यांना धान्य किंवा गहू खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे तुमच्यासाठी अठ्ठ्याऐंशी टक्के. भरणी नक्षत्र. आज विरोधक सक्रिय होण्याची शक्यता आहे. मंगळ आणि चंद्राच्या स्थितीमुळे आर्थिक वादात तुम्ही पडू शकता. बोलताना संयम ठेवा, अन्यथा जवळचे नाते दुरावले जाऊ शकते. खर्चावर नियंत्रण ठेवणे आज गरजेचे आहे. सावधगिरीने वागा, शत्रूवर विजय नक्कीच मिळेल. आजसाठी उपाय आहे देवीच्या फोटोसमोर किंवा देवीच्या मंदिरामध्ये गुलाबाचे अत्तर अर्पण करावे आणि तुमच्यासाठी आजच्या दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के. कृतिका नक्षत्र. आजचा दिवस सुरक्षित आणि सुखाचा असेल. रवी आणि शुक्राच्या परिस्थितीमुळे तुम्हाला सामाजिक क्षेत्रामध्ये मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात शुभ बातम्या मिळतील. जुन्या आजारातून आज सुटका होण्याची शक्यता आहे. दिवस प्रसन्न जाईल. सुरक्षितता आणि आनंदाचा आज अनुभव निश्चित मिळेल. आजसाठी उपाय आहे तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी आणि थोडे कुंकू टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे. आजसाठी दिवसाची शुभता आहे चौऱ्याऐंशी टक्के.
रोहिणी नक्षत्र. आज कामात अचानक अडथळे येऊ शकतात. राहूच्या नक्षत्र प्रभावामुळे अनावश्यक भीती थोडीशी जाणवू शकते. वाहने थोडी जपून चालवा आणि कागदपत्रांवर सही करताना थोडी काळजी घ्या. कोणालाही शक्यतो आज उसने पैसे देऊ नका आणि कोणाकडूनही उसने पैसे मागू नका. संयमाने संकटावर मात करता येते हे नेहमी लक्षात ठेवा. आजसाठी तुम्हाला उपाय आहे महादेवाच्या पिंडीवरती काळे तीळ व्हावे आणि आजच्या दिवसाची शुभता आहे तुमच्यासाठी बत्तीस टक्के. मृग नक्षत्र. आज आर्थिक धनलाभ होण्याची मोठी शक्यता आहे. मंगळ हा तुमच्यासाठी शुभ संबंधात असल्यामुळे कामात आणि स्थावर मालमत्तेच्या ठिकाणात मोठे यश आपणास लाभू शकते. नवीन नोकरी आणि व्यवसायाच्या संधी मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन मार्ग आज आपल्याला सहजासहजी भेटू शकतात. आर्थिक भाग्योदयाचा आज सुवर्ण कालावधी आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे गणपतीला पाच वेलदोडे व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ब्याण्णव टक्के. आद्रा नक्षत्र. चंद्र आज मानसिकता चंचल करू शकतो आणि सोबतच राहू आपली द्विधा मनस्थिती करू शकतो. त्यामुळे आज समज गैरसमज होण्याची शक्यता दाट आहे. मोठे निर्णय आज शक्यतो घेऊ नका. आई आणि वडिलांच्या तब्येतीची आज काळजी घ्या आणि सात्विक आहार गरजेचा आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि विचारांवरती ताबा ठेवा. आजसाठी तुम्हाला उपाय आहे गरीब व्यक्तीला अंगात घालायचा एखादा सदरा तुम्ही दान करू शकता आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साठ टक्के. पुनर्वसू नक्षत्र. आज नशिबाची आपणास पूर्ण साथ मिळेल. गुरु आज स्वतःच्याच नक्षत्रात असल्याने आध्यात्मिक प्रगती होण्याची शक्यता दाट आहे. जुन्या मित्रांकडून आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. सामाजिक कार्यात मोठा सन्मान मिळण्याची शक्यता आहे. आज भाग्याची संपूर्ण साथ तुम्हाला मिळेल, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी खूपच शुभ आहे. आजसाठी उपाय आहे कपाळावरती केशर लावून बाहेर पडावे आणि शक्य झालं विष्णू कवच ऐकावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. पुष्य नक्षत्र. शनीच्या आशीर्वादाने आज कामे मार्गी लागू शकतात. नातेवाईकांशी संबंध सुधारण्याची आज दाट शक्यता आहे. भागीदारीच्या व्यवसायात मोठा फायदा होऊ शकतो. प्रवासाचे नियोजन आज यशस्वी ठरेल. घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. सहकार्यातून प्रगतीचे दारी उघडली जातात हे कायम लक्षात ठेवावे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे गरजू व्यक्तीला भोजन दान द्यावे म्हणजे अन्नदान करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. अश्लेषा नक्षत्र. आज थोडा दिवस कठीणच आहे. आज चंद्राची परिस्थिती तुमच्यासाठी खूप जास्त उत्तम नाही. आरोग्याच्या तक्रारी आपणास जाणवू शकतात. महत्वाची कामे आज टाळली तर बरे राहील. विनाकारण कोणत्याही वादात पडू नका. आज शांत राहणे हे आपल्यासाठी हिताचे राहील. आज सतर्क राहा, जोखीम शक्यतो नकोच याची दक्षता घ्यावी.
आजसाठी उपाय आहे गणपतीला लाल फुले अर्पण करून गणपती स्तोत्र म्हणावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे तुमच्यासाठी वीस टक्के, त्यामुळे आज निश्चित काळजी घ्या. मघा नक्षत्र, तुमची बुद्धी आणि मेहनत आज तुम्हाला निश्चित फळ देईल. शनी जरी प्रतिकूल असला तरीही चंद्राची स्थिती चांगली असल्यामुळे तुम्हाला चंद्र चांगले बळ देऊ शकतो. आज गुंतवणुकीतून अचानक परतावा मिळण्याची योग आहे, म्हणजे गुंतवणुकीतून तुम्हाला योग्य तो लाभ मिळण्याचे योग आहेत, त्यामुळे व्यवहार करायस हरकत नाही. कष्टाचे चीज होण्याचा आजचा दिवस आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा लावावा आणि चांगले आरोग्य लाभावे अशी प्रार्थना करावी. आजसाठी दिवसाची शुभता आहे एकोणनव्वद टक्के. पूर्वा नक्षत्र, आज संवादात गैरसमज होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांशी बोलताना निश्चित नम्रता ठेवा. आर्थिक व्यवहारात फसवणूक होऊ शकते. सावधगिरी बाळगा आणि खर्चावर नियंत्रण ठेवा. विनाकारण खर्च आज शक्यतो टाळलेले बरे राहील. सावधगिरी बाळगा आणि वादात पडू नका हे लक्षात ठेवा. आजसाठी तुम्हाला उपाय आहे गाईला हिरवे मूग किंवा चारा खाऊ घालावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे अठ्ठेचाळीस टक्के. उत्तरा नक्षत्र, आजचा दिवस सुरक्षित आणि स्थिर असेल. रवी तुम्हाला चांगली साथ देण्यासाठी आज सक्षम आहे आणि त्यासोबत चंद्र त्याला पाहिजे तसे बळ देतो आहे. कौटुंबिक सौख्य आज तुम्हाला लाभणार आहे. सरकारी कामात थोड्या मेहनतीनंतर तुम्हाला निश्चित यश लाभणार आहे. सुरक्षित आणि आनंदी दिवस आजचा आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे सूर्याष्टक वाचावे आणि गरिबांना गूळ शेंगदाणे दान करावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ऐंशी टक्के. हस्त नक्षत्र, आजचा दिवस धावपळीचा आणि कष्टाचा असेल. अचानक एखादा मोठा खर्च समोर येऊ शकतो. मनात भीती आणि असुरक्षितता वाटू शकते. वाहन जपून चालवा आणि महत्त्वाची कामे विचारपूर्वक करा. आज थोडा संयम बाळगणे योग्य असेल. आजसाठी तुम्हाला उपाय आहे शिवलिंगावर पांढरे चंदन आणि मध अर्पण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे तीस टक्के. चित्रा नक्षत्र, धनवृद्धीसाठी आजचा दिवस उत्तम आहे. मंगळ हा साहसी वृत्ती तुम्हाला दर्शवू शकतो नवीन, त्यामुळे नोकरीमध्ये नवीन संधी आरामात मिळू शकतात. आज तुम्ही स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा चांगले यश मिळवू शकता. अडकलेले पैसे आज परत मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभाचा हा सुयोग आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे दुर्गा देवीला कुंकू आणि अक्षदा अर्पण कराव्या आणि आजसाठी तुमच्या दिवसाची शुभता आहे ब्याण्णव टक्के. आजचा दिवस आपलाच आहे. स्वाती नक्षत्र, आज राहू आणि चंद्र तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी बळी पडू शकतात, त्यामुळे भावनेवरती आज नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. मनात अनेक विचारांचे कुतूहल असले तरी ध्यान धारणा केल्यास मन निश्चित शांत राहील. प्रकृतीची विशेष काळजी घ्या. स्वतःच्या मनावर आज ताबा ठेवा. आजसाठी तुम्हाला उपाय आहे पक्ष्यांना सप्तधान्य खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साठ टक्के.
विशाखा नक्षत्र. आज नशिबाची शंभर टक्के साथ आपणास मिळणार आहे. गुरु तुमच्यासाठी उत्तम फलदायी आहे आणि आध्यात्मिक प्रगती त्यामुळे तो निश्चितच करेल. मित्रांचे सहकार्य आज शंभर टक्के आपणास लाभणार आहे. प्रवासाचे नियोजन आज यशस्वी ठरेल. रखडलेली कामे पूर्ण होतील. एकंदर म्हणायला गेलं तर आज भाग्योदयाचा सुखद काळ आहे. आजचा दिवस आपलाच आहे. आजसाठी आपणास उपाय आहे मंदिरामध्ये जाऊन पिवळे फूल आणि हरभऱ्याची डाळ व्हावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. अनुराधा नक्षत्र. शनी आज मनामध्ये गैरसमज निर्माण करू शकतो, परंतु मनावर ताबा ठेवल्यामध्ये चंद्र त्याला योग्य ती साथ निश्चित देईल. नातेवाईकांशी संबंध सुधारण्याची शक्यता आहे, त्यामुळे सुसंबंध आणि सुसंवाद करण्याची आवश्यकता दाट आहे. जुनी अडकलेली कामे बुद्धीच्या जोरावर पूर्ण होऊ शकतात. मेहनत आणि सहकार्यातून आज विजय मिळू शकतो. आजसाठी आपणाला उपाय आहे शनिदेवाला काळे उडीद लावून दिवा लावावा आणि आजसाठी आपल्या दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. ज्येष्ठा नक्षत्र. आजचा दिवस हा तणावपूर्वक राहू शकतो. आर्थिक व्यवहारामध्ये आज फसवणूक होण्याची भीती आहे. विनाकारण टीका सहन करावी लागू शकते, त्याच्यामुळे मनावर नियंत्रण ठेवा. आज कोणताही मोठा व्यवहार टाळा आणि शांत राहा. आज पूर्णतः शांत योग्य राहील. आजसाठी उपाय आहे तुळशीच्या झाडाला पाणी घालून पाच प्रदक्षिणा घालाव्या आणि आजसाठी तुम्हाला दिवसाची शुभता आहे वीस टक्के, त्यामुळे निश्चित काळजी घ्या. मूळ नक्षत्र. तुमच्या बुद्धीने तुम्ही अशक्य कामे आज शक्य करू शकाल. रवी आणि शुक्र तुम्हाला चांगले फळ देण्यासाठी आज समर्थ आहे. त्यातल्या त्यात चंद्र तुम्हाला प्रगतीकडे निश्चित नेऊ शकतो. मुलांच्या संदर्भात तुम्हाला काहीतरी शुभ बातमी आज मिळू शकते. सिद्धी आणि समृद्धीचा आज योग आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण कराव्या आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे एकोणनव्वद टक्के. पूर्वाषाढा नक्षत्र. मंगळ आज आपल्याच नक्षत्रात असल्यामुळे राग वाढू शकतो. कामाच्या ठिकाणी गुप्त शत्रूंपासून थोडे सावध राहा. आर्थिक गुंतवणूक आज शक्यतो न केलेली चांगली असेल. बोलताना शब्दांवरती संयम ठेवा. आज रागावर ताबा ठेवणे योग्य असेल. वाद टाळणे योग्य असेल. आजसाठी तुम्हाला उपाय आहे हनुमानाला चमेलीचे तेल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे चाळीस टक्के. उत्तराषाढा नक्षत्र. आजचा दिवस शांततेचा आणि सुरक्षिततेचा असेल. प्रलंबित कामे आज सहजरित्या पूर्ण होऊ शकतात. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद आज निश्चित लाभेल. प्रवासाचे योग आहेत आणि ते आनंददायी सुद्धा ठरतील. सुरक्षित आणि सुखी दिवसाचा आज तुम्हाला अनुभव मिळेल. आजसाठी उपाय आहे महादेवाच्या पिंडीवरती शुभ्र पांढरे भस्म अर्पण करावे आणि आजसाठी तुम्हाला दिवसाची शुभता आहे ब्याऐंशी टक्के. श्रवण नक्षत्र. आज कष्टाचे प्रमाण वाढू शकते. राहू आणि चंद्राच्या युतीमुळे मानसिक गोंधळ हा जाणवू शकतो. अचानक कामात अडथळे निर्माण होऊ शकतात. शांत राहून विचारपूर्वक पावले टाकणे आज तुम्हाला गरजेचे आहे. आरोग्याची काळजी घ्या. संयम हाच यशाचा मंत्र आहे हे नेहमी लक्षात ठेवा. आजसाठी तुम्हाला उपाय आहे भगवान विष्णूला तुळशीचे पान व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे तीस टक्के. थोडी काळजी घ्या. धनिष्ठा नक्षत्र आज धनवृद्धीसाठी अतिशय शुभ दिवस आहे. जुन्या गुंतवणुकीतून अचानक लाभ होण्याची शक्यता दाट आहे. शनी आणि मंगळाचे तुम्हाला आज निश्चित बळ लाभेल. त्यामुळे नवीन प्रॉपर्टी किंवा नवीन स्थावर मालमत्ता खरेदी करण्यासाठीचा आजचा दिवस अनुकूल आहे. आर्थिक प्रगतीसाठी आज सुवर्ण काळ आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे गरजू व्यक्तीला साखर आणि पांढरी मिठाई दान करावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. शततारका नक्षत्र चंद्र आज तुमच्याच नक्षत्रात आहे, त्यामुळे तुम्ही थोडे भावनिक राहाल. राहू सोबत असल्यामुळे मनाची थोडी द्विधा मनस्थिती त्यातल्या त्यात असू शकते. महत्त्वाचे निर्णय आज दुपारनंतर घेतलेले योग्य राहील. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका आणि मनावर नियंत्रण ठेवा. स्वतःवर कायम विश्वास ठेवा, यश तुम्हाला निश्चित लाभेल. आजसाठी उपाय आहे एक नारळ तुमच्या हातून वाहत्या पाण्यामध्ये अर्पण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साठ टक्के. पूर्वा भाद्रपदा नक्षत्र शनी आणि गुरु आज तुमच्यासाठी शुभ फलदायी ठरू शकतात. त्यामुळे तुमच्यासाठी नवीन प्रगतीचे मार्गांचे दरवाजे आज निश्चित उघडतील. समाजातील मान सन्मान वाढेल. मोठे करार करण्याची आज शक्यता आहे. यश निश्चित तुमच्या जवळ आज येत आहे. आज भाग्योदयाचा सुखद दिवस आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे दशरथकृत शनी स्तोत्राचे पठण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. आज तुमचाच दिवस आहे. उत्तरा भाद्रपदा नक्षत्र जुन्या मित्रांच्या भेटीने आनंद होईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. नवीन कामाची सुरुवात करण्यास आज काही हरकत नाही. दिवस आनंदी आणि समाधानाचा जाईल. मैत्री आणि सहकार्यातूनच तुम्हाला आज प्रगती मिळेल. आजसाठी उपाय आहे काळ्या कुत्र्याला तेल लावून किंवा काळ्या कुत्र्याला तूप लावून चपाती खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. रेवती नक्षत्र आजचा दिवस अत्यंत तणावपूर्ण असू शकतो. विनाकारण वाद होण्याची शक्यता आहे. आरोग्याची मोठी समस्या उद्भवू शकते. त्यामुळे स्वतःकडे आज दुर्लक्ष करू नका. आज कोणताही मोठा व्यवहार किंवा कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. सतर्क राहा आणि काळजी घ्या. आज शक्यतो कोणतेही जोखीमीचे कार्य न केलेले योग्य असेल. आजसाठी तुम्हाला उपाय महामृत्युंजय मंत्राचा जाप एकवीस वेळेस करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे वीस टक्के. त्यामुळे आज काळजी घेणे गरजेचे आहे.
तर हा होता पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा सविस्तर दैनिक नक्षत्र फलादेश. चंद्र आणि राहूची युती आज तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास Shree Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. उद्या भेटूया नव्या फलादेशासह. धन्यवाद. शुभम भवतु.